नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, काल 15 ऑगस्ट 2025 रोजी दोन इसम स्कूटी वाहनाने 11:30च्या सुमारास संशयास्पदरित्या त्या फिरत असताना बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना गोमांस असल्याचा संशय आल्याने त्यांनी त्या चालकाला पकडले आणि त्याच्या विचारपूस करताना ते घाबरले होते. त्यांना विचारले, हे काय आहे? तर त्यांनी सांगितले, याच्यात मांस आहे. हे मांस आम्ही मुंबई मीरा भाईंदर इथून आणले आहे आणि ते आम्ही इथे कोणी ते मांस विक्रीसाठी आणले होते. गोमांस असल्याचा संशय आल्याने त्यांनी बोईसर MIDC police स्टेशनला कळवले. आम्ही स्वतः इथे आले होतो. आम्हाला बी तसा संशय आला की हे गोमांस आहे, कारण दोन काळे थैलीमध्ये 10-10 किलोचे दोन थैल्यामध्ये स्कूटीवर ते थैली ठेवले होते आणि ते गोमांस असल्याचे आम्हाला बी असा संशय आहे की ते गोमांस होते. वाहन क्रमांक MH 02 BK 3618, 10-10 किलोचे दोन थैल्या ज्याच्यात मांस भरले होते. मांस हे सॅम्पलसाठी दिलेले आहे. निष्पन्न झाल्यास गुन्हा दाखल करून त्यांची पुढील चौकशी करण्यात येईल, असे बोईसर MIDC police स्टेशनकडून कळवण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणात इथे जमा जमला होता.
गौ मांस पकड़ा है, गाय का मांस.
ठेवली. 2 दिवसापूर्वीच राष्ट्रीय हिंदू सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी एक 14 बछडे, म्हैशीचे बछडे घेऊन जात असताना एका ट्रक वाहन चालकाला पकडले होते आणि तारापूर पोलीस स्टेशनमध्ये ते जमा केले होते. आज मोठ्या प्रमाणात गोहत्या होत आहे. गोमांसबंदी सुद्धा इथे लपून छपून गोमांस विकले जात आहे. याच्यावर कधी कारवाई होईल? मुख्य सूत्रधारावर कारवाई होणे गरजेचे आहे. जोपर्यंत मुख्य सूत्रधारावर कारवाई होत नाही, तोपर्यंत गोमांस हत्या आणि गोमांस बंदी, गोमांस विक्री हे काही बंद होणार नाही.